घ्यावा, बुद्ध विचार करावा, बुद्ध समजून घ्यावा, बुद्ध विचार करावा, बुद्ध सांगता सांगता बुद्ध आत उतरावा. मार्ग शांती संयमाचा धम्म विश्वात पेरतो. पंचशील शिकवण बुद्ध वचन तारतो. शांतिदूत समतेचा आला जगी पुनवेला. शांतिदूत समतेचा आला जगी पुनवेला. कल्याणास मानवाच्या नवा सूर्य उगवला. बुद्ध काळजात ठेवा, बुद्ध विचार करावा, बुद्ध शांतता प्रतीक, बुद्ध आत उतरावा. तथागत गौतमा तू आलो शरण मी तुला, वाळवंटी या जगात वाटे आधार तू मला. वाळवंटी या जगात वाटे आधार तू मला. तत्वशुद्ध आचरण शस्त्राविनाच लढाई. तत्वशुद्ध आचरण शस्त्राविनाच लढाई. तत्वशुद्ध आचरण शस्त्राविनाच लढाई. बुद्ध ममतेचे रूप बुद्ध जन्माची अंगाई. धम्मव्रत साधण्याला सत्यसृष्टीत शोधले. प्रज्ञाशील करुणेच मनामनात पेरले. बुद्ध पुनवेस आली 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 दीपावळी. बुद्ध पुनवेस माझी आली आली दीपावली. बुद्ध प्रकाशाची ज्योत बुद्ध समृद्धीचा वाली. आणि आज शेवटचं या जगातील सर्व साहित्यिकांना समर्पित. बुद्ध आधार जीवनी, बुद्ध ज्ञानाची माऊली. बुद्ध आधार जीवनी, बुद्ध ज्ञानाची माऊली. रण रण त्या उन्हात बुद्ध झाला या सावली. रण रण त्या उन्हात बुद्ध झाला या सावली. धन्यवाद.